आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. सायखेड शिवारात अस्वलाचा हल्ला, दोन मजूर जखमी, एकाची प्रकृती गंभीर. सायखेड शिवारातून धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतात काम करत असलेल्या दोन आदिवासी मजुरांवर अस्वलाने अचानक हल्ला केला आहे. या हल्ल्यात एक मजूर गंभीर तर दुसरा किरकोळ जखमी झाला आहे. ही घटना नऊ ऑक्टोबर रोजी गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली. सायखेड शिवारात मजूर काम करत असताना अस्वलाने अचानक त्यांच्यावर झडप घातली. जखमींची नावे सलीम हुसेन केदार, वय तीस वर्षे आणि जालम सुरतने, वय पन्नास वर्षे अशी आहेत. सलीम केदार यांच्या डोक्यावर, कमरेवर आणि पायावर अस्वलाने नखांचे गंभीर घाव केले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर जालम सुरतने यांना किरकोळ जखमा झाल्या असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना मदत केली. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. वन विभागाने आवाहन केलं आहे की शिवार परिसरात अस्वल दिसल्यास नागरिकांनी तातडीने माहिती द्यावी. तसेच जंगल परिसरात काम करताना सावधगिरी बाळगावी. सायखेड परिसरात अस्वलाच्या हालचालींमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक प्रशासन आणि वन विभागाने सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. Sakshamnews channal network करिता मुख्य संपादक सोनाळा.